नमस्कार मित्र हो, आज आपण अशा एका महापुरुषाच्या आठवणींना सलाम करणार आहोत ज्यांनी स्वतःचे सुख, स्वतःचे आयुष्य आणि स्वतःचे संपूर्ण आयुष्य फक्त इतरांच्या भल्यासाठी अर्पण केलं. ते म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. आज त्यांची पुण्यतिथी. या महामानवाला पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. महात्मा फुलेंनी जग सोडलं, पण विचार विचार आजही श्वास घेतात, जगतात, चालतात आणि माणसाला माणूस बनवतात. फुलेंचं जीवन हा संघर्षातून सुरू झालेला प्रवास होता. मित्रांनो, जिथे जाती अधिकार, अन्याय, अंधश्रद्धा, अज्ञान यांचा काळोख होता, तिथे हा एकटा माणूस दिवा बनून उभा राहिला. लोकांनी विरोध केला, समाजाने अपमान केला, पण ज्योतिबांचा निर्धार तो पर्वता इतकाही डगमगला नाही. त्यांच्या हातात तलवार नव्हती, पण ज्ञानाची मशाल होती. त्यांनी लढा दिला हिंसेने नाही, तर शिक्षणाने, बुद्धीने आणि करुणेने. सावित्रीबाईंसोबतची त्यांची लढाई सगळ्यांना ज्ञात आहे. प्रेम, संघर्ष आणि परिवर्तनाची ती लढाई होती. ज्यावेळी मुलगी शिकणार हे पाप मानलं जायचं, तेव्हा या दोघांनी पहिली मुलींची शाळा सुरू केली. कल्पना करा मित्र हो, त्या काळात मुलींना अक्षर ओळखणंही गुन्हा होता आणि त्यांना शिकवणारे ज्योतिबा, सावित्रीबाई, त्यांच्यावर दगड फेकले जायचे, त्यांच्यावर शेण फेकलं जायचं, पण ते दोघे थांबले का? तर नाही. सावित्रीबाई दररोज नव्या साड्या घेऊन शाळेत जायच्या, कारण त्यांनी नेसलेली साडी हे लोक शेण टाकून खराब करायचे. ज्योतिबा म्हणायचे, बाई, तुझ्या साडीवरची घाण समाजाच्या मनातील घाण धुवून काढेल. काय माणूस, काय विचार आणि काय ती ताकद. शेतकरी, दलित महिलांसाठी आयुष्य अर्पण करणाऱ्या ज्योतिबा फुले हे फक्त समाजसुधारक नव्हते, ते समाजाचे पिता होते. शेतकऱ्यांच्या वेदना त्यांनी शेतकऱ्यांच्या अश्रूमध्ये शब्दबद्ध केल्या. ते म्हणायचे, जो अन्नदाता राबतो त्याला राबवणाऱ्याने छळलं. किती भावूक त्यांनी लिहिलं आहे बघा. जो अन्नदाता राबतो त्याला राबणाऱ्याने छळलं तर समाजाचं भविष्य काळोख होईल. पाण्याचा हक्क, जमिनीचा हक्क, शिक्षणाचा हक्क, स्त्री समानतेचा हक्क, अस्पृश्यता संपवणारे पहिले योद्धे म्हणजे महात्मा फुले.
हे ज्या काळात बोलले त्या काळात बोलण्याचं धाडससुद्धा गुन्हा होता. महात्मा फुले म्हणजे विचारांच्या ज्वाळा होत्या, समाजाचा प्रकाश होता. ज्योतिबांचे विचार आजही मनाला भेदून जातात. माणूस जन्माने नाही तर कर्माने मोठा होतो. जेथे अज्ञान तेथे अन्याय, जेथे अज्ञान तेथे अन्याय. शिक्षणाशिवाय प्रगती नाही आणि स्त्री शिक्षणाशिवाय समाजाचं शिक्षण नाही. त्यांनी दिलेली प्रत्येक वाक्य आजही जिवंत आहे. आजही ही वाक्य परिवर्तन घडवतात. त्यांच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद साली हा दिवस फक्त इतिहासात नाही तर माणुसकीच्या हृदयात कोरलेला दिवस आहे. समाजाला घडवणारा हात थांबला, पण त्यांचा स्पर्श अजूनही जाणवतो. ज्योतिबा गेले, परंतु त्यांच्या विचारांचा झरा कधीही आटला नाही. आजही जेव्हा एखादी मुलगी शिक्षण घेते, जेव्हा एखादा शेतकरी अधिकारांसाठी उभा राहतो, जेव्हा अस्पृश्यतेला विरोध होतो, जेव्हा जातीपेक्षा माणूस मोठा मानला जातो, तेव्हा तेव्हा तिथे तिथे फुले जिवंत असतात. जिथे मानवता धर्म पाळला जातो तिथे फुले जिवंत असतात. मित्रांनो, महात्मा फुले हे नाव नाही आहे. महात्मा फुले हे नाव नाही तर ते क्रांतीचं प्रतीक आहे. ते स्वाभिमानाचा श्वास आहे, माणुसकीचं हृदयस्पंदन आहे. त्यांची पुण्यतिथी म्हणजे फक्त स्मरण नाही तर ती जागृती आहे. त्यांच्या विचाराने जगायला शिकणं हीच खरी पुण्यतिथी. आज आपण एक संकल्प करू. फुलेंच्या या पुण्यतिथीनिमित्त आपण सर्वांनी आज एक संकल्प करू की ज्योतिबांच्या शिकवणीचा दिवा आपल्या मनात पेटवून ठेवू. जात धर्म भेदभावापलीकडे जाऊन माणूस म्हणून जगू, माणूस म्हणून उभं राहू. जर महात्मा फुले यांच्याबद्दलचा संदेश तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही प्रेरणा पोहोचू दे. या प्रेरणेतूनच ज्योतिबा फुले जिवंत राहतील. आणि अशाच अर्थपूर्ण आणि विचारांना जागवणाऱ्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.